मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता आपण आज पाहूयात की मार्च महिन्यामध्ये 12 राशींचं भविष्य काय आहे. तर मित्रांनो, 12 राशीमध्ये जी पहिली रास आहे ती मेष रास. मेष राशीच्या व्यवसायामध्ये आर्थिक चढ उतार होऊ शकतात. व्यावसायिक निर्णय जरा काळजीपूर्वक घेतले पाहिजेत. संततीच्या कामात थोडे अडथळे येतील आणि विद्यार्थ्यांना जरा चांगले परिणामसुद्धा मिळणार आहेत. तुम्ही स्पर्धात्मक बाबीतून यश मिळणार आहे आणि कुणाचे विवाह जमवायचे असल्यास ते योगसुद्धा आता चांगले आलेले आहेत मेष राशीला. काहींना मानसिक अस्थिरता लाभू शकते. जोडीदाराकडून आर्थिक लाभ होतील. खेळाडूंना चांगल्या संधी मिळतील आणि सरकारी कामास पूर्वार्ध अतिशय चांगला आहे आणि प्रवास फायदेशीर राहील. तुम्हाला गणपतीची आणि लक्ष्मीची उपासना अतिशय महत्त्वाची आहे. यानंतर आहे वृषभ रास. ही वृषभ रास दुसरी रास आहे. व्यावसायिक स्थिती तुमची चांगली राहणार आहे. नोकरीमध्ये मनासारख्या घटना घडतील. संततीच्या बाबतीमध्ये चांगल्या बातम्यासुद्धा कानी येतील. विद्यार्थ्यांना कष्टाने साध्यता मिळेल. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढेल. उत्तरार्ध आर्थिक अडचणीचा राहील. जोडीदाराला आर्थिक उन्नतीचे योग येतील. सरकारी कामासाठी अनुकूलता मिळेल. वडिलांचा सल्ला हितकारक ठरेल. नव्या ओळखीतून लाभसुद्धा मिळतील. यानंतर आहे 12 राशीमधली तिसरी रास मिथुन रास. उद्योगधंद्यामध्ये आर्थिक आवक चांगली राहील. नोकरदारांना उत्तरार्ध समाधानकारक राहील. संततीला मोठ्या खरेदीचे योग येतील. विद्यार्थ्यांना अपेक्षित सफलतासुद्धा मिळेल. सरकारी कामात सफलता मिळेल. सासूरवाडीचे काही लोक असतील त्यांच्याकडून आपल्याला चांगला सपोर्टसुद्धा मिळेल. सत्संगातून आनंद मिळेल. प्रवासामध्ये संमिश्रता आहे. मित्रांच्या ओळखीतून तुम्हाला लाभ संभवतो. विष्णू उपासना करणे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि वृषभ राशीने आपल्याला शंभो शिवशंकराची उपासना करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यानंतर आहे कर्क रास. व्यावसायिक प्राप्तीमध्ये वाढ होईल. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. संततीची अडलेली कामे मार्गी लागतील. विद्यार्थ्यांना परिश्रम करावे लागतील. पूर्वार्ध जोडीदाराबरोबर वादविवादाचा जाऊ शकतो. तब्येतीच्या तक्रारी जाणवतील. सरकारी कामामध्ये अडचणी येतील. प्रवासात कामे अर्धवट राहतील. कौटुंबिक ताणतणावसुद्धा राहू शकतो आणि कोणाचे पैसे द्यायचे असतील तर त्यांनी देणं लवकरात लवकर करावं, म्हणजे मनशांती राहील आणि आपली कर्मसुद्धा चांगली होतील.
शिव उपासना, हनुमान उपासना आपल्यासाठी अतिशय फायदेशीर. यानंतर आहे सिंहरास. उद्योग व्यवसायामध्ये अडचणी राहतील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध जबाबदारीचे योग येतील. संततीच्या बाबतीत शुभवार्ता मिळतील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक बाबीतून यश मिळेल. जोडीदाराला चांगल्या संधी येतील. काहींना शेती खरेदीचे योग येतील. सरकारी कामात दिरंगाई होईल. वाहने जपून चालवावीत. अनपेक्षित शुभाशुभ कुटुंबामध्ये घटना घडू शकतात. आपल्याला रवीची उपासना म्हणजे सूर्य उपासना, सूर्यनमस्कार अतिशय महत्त्वाचा आणि विष्णूचे नामस्मरण नक्की करावे. यानंतर सहावी रास आहे कन्या रास. संततीला खूप चांगल्या संधी येतील. विद्यार्थ्यांना उतावळेपणा नुकसानकारक ठरू शकतो. संधिवात, हाडांची दुखणी त्रास देऊ शकतील. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. सरकारी कामात सफलता मिळेल. कलाकारांना चांगल्या संधी येतील. व्यावसायिक आवक चांगली राहील आणि नोकरदारांना पूर्वार्ध अतिशय चांगला राहील. यानंतर आहे आपल्या 12 राशीमधली तूळ रास. व्यवसायास आवक चांगली राहील. रोजगारांना उत्तरात संधी मिळतील. संततीच्या जिद्दी वागण्याचा त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांना चांगले यश. खाण्यापिण्यावरील नियंत्रण आवश्यक आहे. कलाकारांना चांगल्या संधी मिळतील. कौटुंबिक वातावरण बिघडेल. सरकारी कामास अनुकूलता राहील. मित्रांवर फार अवलंबून राहू नका. यानंतर आहे आठवी रास वृश्चिक रास. संततीला नव्या आर्थिक संधी मिळतील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक यश मिळेल. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये जबाबदारीत वाढ होईल. जवळच्या नातेसंबंधामध्ये तणाव येऊ शकतो. वैयक्तिक कामात सफलता मिळेल. स्थावर खरेदीसाठी काही अडचणी होऊ शकतात. सरकारी कामे अडतील. खेळाडूंना चांगल्या संधी मिळतील. कौटुंबिक वातावरण चांगलं राहील. मित्रांची संमिश्र साथसुद्धा तुम्हाला मिळू शकते. तुम्ही गणपतीची उपासना करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यानंतर आहे आपल्या 12 राशीमधील नववी रास धनुरास. व्यावसायिक प्राप्ती तुम्हाला अतिशय चांगली राहणार आहे. नोकरदारांना समाधानकारक परिणाम मिळणार आहेत. संततीच्या प्रश्नातून मार्ग निघणार आहेत. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळणार आहे. सरकारी कामास पूर्वार्ध अतिशय चांगला आहे. आर्थिक समस्या तर कायमच्या संपतील. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढेल, पण बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. गुरु उपासना आपल्याला अतिशय महत्त्वाची. अडलेली कामे किंवा येणारे पैसे तुम्हाला या महिन्यात नक्की मिळतील. यानंतर आहे दहावी रास मकर रास. उद्योग व्यवसायामध्ये चांगली प्राप्ती राहील. नोकरदारांना उत्तरार्ध चांगला राहील. संततीचा पूर्वार्ध अतिशय चांगला आहे. विद्यार्थ्यांना संमिश्र फळं मिळतील. सरकारी कामात सफलता मिळेल.
वैयक्तिक चैनीमुळे खर्चाचे प्रमाण वाढेल. प्रवासातून कामे यशस्वी होतील. मित्रमंडळींकडून चांगली साथ लाभेल. आपण हनुमान चालिसा रोज वाचणे आणि शनीचं शनिवारी दर्शन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. यानंतर आहे कुंभरास, 11वी रास. व्यावसायिक आवक चांगली राहील. गुंतवणुकीतून लाभ मिळतील. संततीच्या प्रश्नातून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. नोकरदारांना कामाचा ताण जाणवेल. सरकारी कामास अनुकूलता राहील. अनपेक्षित खर्चाचे प्रसंग येतील. प्रवासातून कामे यशस्वी होतील. मित्रांकडून चांगले सहकार्यही मिळेल. यानंतर आहे 12 राशीमधील 12वी आणि शेवटची रास मीन रास. कुंभ राशीने शनीची उपासना करावी, शनीचे नामस्मरण करावे अथवा हनुमान चालिसा भीमरूपी रोज वाचावी. आता पाहूया मीन रास. उद्योग व्यवसायामध्ये आवक चांगली राहील. नोकरीमध्ये अतिरिक्त जबाबदारी पडेल. संततीच्या कामात व्यत्यय निर्माण होतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. कौटुंबिक प्रश्नातून मार्ग निघतील. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवासामधून कामे यशस्वी होतील. मित्रांची साथ नक्की लाभेल. जमिनीचे पैसे कोणाचे तुम्ही देणे असेल किंवा व्यवसायातले कुठले पैसे तुम्ही देणं असाल तर नक्की करा. साडेसाती चालू आहे, कोणालाही फसवू नका आणि फसवून आपल्या कर्मामध्ये बाधा आणू नका. गुरुची उपासना नक्की करा. तर मित्रांनो, हे होतं 12 राशींचं मार्च महिन्याचं हे सुंदर भविष्य. तुम्हाला जर माझी वास्तुशास्त्र कन्सल्टन्सी अथवा कुंडलीचं योग्य मार्गदर्शन हवं असल्यास तुम्ही 9021900600 या माझ्या नंबरवरती कॉल करा. वास्तू तथास्तूच्या अपॉइंटमेंटसाठी नाव नोंदवा. सोमवार आणि गुरुवार माझं कुंडलीचं मार्गदर्शन असतं आणि इतर वारी वास्तू कन्सल्टिंग असतं. रविवारी ऑफिसला सुट्टी असते. चला, अपॉइंटमेंटसाठी कॉल करा 902190600. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.